युवा सेनेचा युवा महाराष्ट्र संवाद कार्यक्रम आज साकीनाक्यात पार पडला. या कार्यक्रमाला युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, आमदार दिलीप लांडे आणि राज्य कार्यकारिणी सदस्य प्रयाग लांडे यांनी उपस्थित राहून युवा सैनिकांना मार्गदर्शन केले. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने घरोघरी युवा सैनिकांनी पोहोचून सरकारने केलेल्या योजनांची माहिती कशी द्यावी, सोशल मीडियाचा वापर कसा करावा आणि युवासेना शिवसेना कशी वाढवावी याबाबत पूर्वेश सरनाईक यांनी युवा सैनिकांना माहिती दिली. राज्यातून या दौऱ्याला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. युवा सैनिक निवडणुकीसाठी सज्ज आहे. एकनाथ शिंदे यांचे काम आणि योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जबाबदारी युवा सैनिकांना दिली असल्याचे पूर्वेश यांनी सांगितले. तर आदित्य ठाकरे युवासेना अध्यक्ष असताना युवा सैनिकांना जबाबदारी मिळत नव्हती, फक्त झेंडे लावण्याचे काम होते. मात्र या युवा सेनेत सन्मान मिळतो आहे. भविष्यातील नगरसेवक आहेत. संजय राऊत गोमातेचा आदर करीत नाही. काल गोमातेचा निर्णयाबाबत आम्हाला मुख्यमंत्र्यांचा अभिमान आहे. त्याचे कौतुक शंकराचार्य यांनीही केले असल्याचे पूर्वेश सरनाईक म्हणाले.
तोंडावर आहेत, महाराष्ट्रभर फिरत आहात, कसा युवकांचा प्रतिसाद लागतोय तुम्हाला?
नाही, नक्कीच एक वेगळा आनंद आहे, कारण युवा सैनिक हे सज्ज झालेले आहेत येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीसाठी. अतिशय चांगला प्रतिसाद. आज मुंबईची खरं तर माझी शेवटची बैठक आहे, यानंतर आता मराठवाडापासून या युवा महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात होणार आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि युवकांना एकत्र पाहून मलाही खूप आनंद होतो.
एकूण या दौऱ्यामध्ये सरकारने ज्या योजना राबवलेल्या आहेत त्यांचा प्रचार करत आहात, या कशा योजनांसंदर्भात काय सांगाल?
नक्कीच गेली अडीच वर्ष सन्माननीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेले जे काम आहे आणि यांच्या माध्यमातून होत असलेले, सरकारच्या माध्यमातून होत असलेल्या ज्या योजना आहेत, ह्या योजना घरोघरी लोकांपर्यंत आपण पोचवा ही जबाबदारी आज युवा सेनेकडे, युवा सैनिकांकडे आम्ही देत आहोत. कारण शेवटी युवा सैनिक हे सोशल मीडियाच्या माध्यमातून असतील किंवा सगळे ॲप्लिकेशन्स आणि ह्याच्या माध्यमातून असतील, हे खूप ॲक्टिव्ह असतात आणि अशा युवा सैनिकांना आपण जबाबदारी देऊन प्रत्येक घरोघरी पोचायचं आव्हान या बैठकींच्या माध्यमातून आम्ही देत आहोत.
या बैठकीत आत्ता जे भाषण केलं तुम्ही, मागच्या अध्यक्षांवर टीका केलेली आहे की फक्त युवा सेनेचा वापर हा झेंडे लावण्यासाठी आणि बाईक रॅलीसाठीच होत होता?
नाही, नक्कीच, कारण मी या विरोधातला आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, त्यांनी झेंडे तर लावलेच पाहिजे, बाईक रॅलीसुद्धा काढली पाहिजे आणि बॅनरसुद्धा लावले पाहिजे, परंतु त्यांनी फक्त आयुष्यभर काही झेंडे आणि बॅनर लावायचं काम करायचं का? युवा सैनिकांना थोडं तरी प्रमोशन द्या दिलं पाहिजे ह्या मनाचा मी आहे. आणि त्याचबरोबर युवा सैनिकांना ज्या पद्धतीचा मान सन्मान शिवसेनेच्या प्रत्येक शाखा प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, गटप्रमुख असेल, ह्याला जे जबाबदारी दिली जाते त्या जबाबदारीच्याच माध्यमातून तो भविष्यामध्ये अजून तयार होऊन त्याला प्रमोशन दिलं जातं. परंतु युवा सैनिकाला पूर्वीच्या काळामध्ये असं काही दिलं जात नव्हतं, जबाबदारीच दिल्या जात नव्हते.
त्यांचा फक्त वापर केला जात होता. आत्ताच्या आमच्या युवा सैनिकांना प्रत्येक जबाबदारी जी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिली जाते तशीच जबाबदारी युवा सैनिकांना दिली जाते. आणि मी सांगतोय, भविष्यामध्ये आमचेच हे युवा सैनिक या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून सुद्धा निवडून जाते.
अ, गोमाता अ, गोमातेला आता राज्यमातेचा दर्जा देण्यात आलेला आहे. मग तुम्ही अ, म्हणाले सरकारने हा दर्जा दिला, मात्र आज संजय राऊत यांनी टीका केलेली आहे की या सरकारचा बाप बैल आहे.
संजय राऊत साहेब हे खूप मोठे आंतरराष्ट्रीय नेते आहेत आणि अशा आंतरराष्ट्रीय नेत्यांवर मी टीका करणं मला योग्य वाटत नाही. कदाचित संजय राऊत साहेबांना गौमातेचा आदर नाही आहे असं मी समजतो. शासनाने केलेल्या प्रत्येक चांगल्या कामाला विरोध करण्यासाठी संजय राऊत साहेब हे सकाळी दहा वाजता बरोबर त्यांची मीडिया बाईट देत असतात आणि म्हणून त्यांचं आणि गौमातेचं एक वेगळं नातं असेल असं मला वाटतंय की ते त्यांचा आदर करत नाही, त्यांचं ते पूर्ण कुठेही पद्धतीनं रिस्पेक्ट करत नाहीत. आणि म्हणून आम्हाला अभिमान आहे आमच्या मुख्यमंत्र्यांचा की त्यांनी हा जो निर्णय घेतलेला आहे तो ऐतिहासिक आहे. आणि काल आपल्या देशाचे जे प्रमुख शंकराचार्य जी आहेत, ह्या दोन्ही शंकराचार्यांनी मुख्यमंत्री महोदयांना काल पन्नास साठ हजार लोकांच्या समोर त्यांना आशीर्वाद देऊन अशा चांगल्या पुण्याच्या कामासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.